कैकयीच्या माईचं काय म्हणलात, कैकयीपेक्षा आगाऊ होती का?
कैकईपेक्षा आगाव कर्कशी.
कर्कशी नाव होतं का?
हं.
आणि तिचा नवरा कोण होता?
अश्वमेध राजा.
आणि अश्वमेध राजाला पक्ष्याची भाषा कळत होती का?
हं?
पक्ष्याची भाषा कळत होती?
पक्षीची भाषा कळत होती.
बर.
मग ती पक्षीची भाषा कळत होती. ते जाऊन कोट्यात बसला.
म्हणजे पक्षी प्राण्याची सगळ्याचीच कळायची समजा?
हो हो, सगळे प्राणी आणि पण मात्र त्याला पण होता की कुणाला सांगितलं की त्याची मान मोडून पडत होती.
भाषा कळायची. म्हणजे समजा मृत्यू होत होता, मरत होता.
मृत्यू होत होता. मग ती शेणाला आली त्याची बायकोची राणी. मग शेणाला आल्यावर घोडं बैलाला म्हणतं, हे आम्ही बसून खातोच आणि तुम्हाला काम करून खाया टाकीत नाही तर. आणि डाळ दाना खराळा बघ माझी कशी माझी आहे. आणि मग आपलं बसूनच राहायचं आणि धरलं कामाला की बसायचं. बरं म्हणला. मग ते राजानं ऐकले, ते राजा हसला. राजा हसल्यावर मग ती म्हणती, कमन हसला तो? सांगा ना मला, खोदकून हसलात. ते म्हणला, अगं सांगायसारखं नाही. नाही सांगावंच लागेल. नाही म्हणला. बरं उद्या सांगन. मग मग पुन्हा गेली ते टोपलं घेऊन. मग दुसऱ्या दिवशी बी आली. मग हे बसलेलाच होता तिथं त्यांची बोली ऐकत. मग त्यानं त्या गाड्याने सांगितलं, म्हणलं ए आज येऊ गोडा न्यायचा, गोडा न्यायचा म्हणला झोपाय आवताला.
आवताला. शेतामध्ये.
बैल न नांगराला आपलं बैला सांग झोपा, बैलाला ह्या न्यायचं नाही, बांधून टाका त्याला. त्याला बांधून टाकलं आणि ते घोडं नेलं. जर इळभर ते घोडं जोड पिले बाबा
आवताला.
त्या आवताला जोड पिलं, जोड पिलं, कशाचं घाबरून गेलं. मग पुन्हा सांच्याला त्याच्याच शेजारी बांधलं आणि येऊन राजा बसला ऐकत काय म्हणतंय ती. की लगेच ते घोडं म्हणतं, अरे रे रे ए लय बेकार झालं ना. ते म्हणतं काय झालं? म्हणला काय सांगा, म्हणला राजा तुला उद्या खाटकाला ऐकणार आहे. म्हणला आपलं चाललेलं बरं बाबा, कशाला उगच मी उगच तुला सहज म्हणलं तर तू खरंच बसलास, बसू नको म्हणला, खाटकाला ऐकणार आहे. तर ते म्हणलं मग बरं बरं. मग पुन्हा दुसरं की लगे राजा हसला. ए म्हणला गोड्याला राहू द्या रे, बैल न्या. मग ते न्याला. मग ती राणी म्हणती, हो म्हणली कमन, म्हणली सांगा ना, सांगा की कमन आज बी हसलात, सांगा की. ते म्हणलं सांगतो ना, पण आपली जेवाय पोळ्या हे कर म्हणजे मग मग जमतं नसता मी मरतोया. 10 बाऱ्या मारा म्हणली, पण सांगा. आता काय करावं. मग पुन्हा पोळ्या ते केल्या, खाल्ल्या आणि मग पुन्हा मग कोंबड्या सोड्या, कोंबड्या सोड्याचं कोंबडी ह्या कोंबडीला कोंबडा ताणतोय, त्या कोंबडीला ताणतोय.
हं. हं.
म्हणतो ते काही अश्वमेध राजा समजेलाच काय, बायकोचं ऐकून जीव द्यायला.
हं. हं.
हा बायकोला सांगितलं की तू तिथे मरतोय.
हं.
आई एवढं एवढं खानपाटाचं लाकूड घ्यायचं ना, उग दोन लावायचे, कसे काय म्हणते सांगायचे, मग कळतंय.
हं.
मग <laughs> की लगेच ते राजाला अजून हसू आलं.
हं.
मग पुन्हा राजा उठला आणि मग त्या कोंबड्याचं ऐकून हे खानपाटाचं लाकूड घेतलं आणि त्या कर्कशीच्या पाठीचं धुवून टाकली.
हं. हं. हं.
किती म्हणजे माय नका सांगू, मारू नका.
हं.
ते राजाचा मृत्यू बचला.
हं.
असं कोंबडा काय करतोय, कोंबडा माणसाला जाग करतोय, पहाटच बाग देतोय.
हं.
कोंबड्या इतकं हुशार कोणीच नाही.
हं.
आणि शुभदायक आहे त्याचं बाग देणं सांगणं. कोंबडा सऱ्यात चांगला आहे.
बरं. लोक तर मस्त कोंबडे बाग दिला की उचलून नेतेत, कापतेत आणि चाल लगेच हाणतेत मटन.
हा हा कामाला लागत आहेत लोक.
<laughs> चिकन चिकन.
हा आणि त्याला कापीत आहेत काय कथाय बघा ना.
हो.
असे लोक आहेत.
खरंय.
तसं ही कैकईपेक्षा एक काकण आगाव होती ती कर्कशीची ह्याची अश्वमेध राजाची बायको.
हं. हं. त्यांची त्यांची माय. म्हणजे कैकयीची माय.
म्हणून आपण कैकईलाच नाव उठवतो.
हं.
कै माय तशी एक खानवाटा एक.
<laughs>
<laughs> तशी भानगड आहे म्हणा.
असं आहे का? बर.
अशी कर्कशी होती.
बर.
कसं असतं खानदानीवर फरक आहे.
बरोबर आहे. सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा ना.
हा काय म्हणू?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब हां हां सबस्क्राईब करा.
करा. लाईक करा. हां, आणि दाबून शेअर करा म्हणा.
दाबून दाबून चेअर करा, कचून पोट भर.
शेअर करा. चॅनलला जॉईन करा म्हणा, दररोज व्हिडिओ बघायची.
समध्यानी हेडो बघावा, समध्याने ऐकावा आणि समध्याने आशीर्वाद मला द्यावा.
आणि सगळ्यापर्यंत पाठवा. <laughs>
<laughs>